इंद्रजीवी जंब पर, बाण वसु बंब पर, रावणस दंभ पर, रघुकुल राज. पौन पारी बाह पर, संपुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज. दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज. तेज तम अंस पर, कन्न जिमी कंस पर, त्यो मलिंच बंस पर, से शिवराज है. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
Kamali म्हणजे vijaya babar यांचं स्वागत छत्रपती शिवाजी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष दाम्पत्य यांच्याकडून vijaya babar यांचं सन्मान करण्यात येत आहे.
महाराज म्हणजे माझं सर्वस्व आहे. त्यांच्याकडनंच मी सगळं शिकत आलो आणि त्यांच्यामुळेच जगायचं कसं हे शिकलो. आमचा आबा मला त्यांच्या लई गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं तेच माझं देव आहे. आणि आज खूप भारी वाटतं, म्हणजे माझ्या बर्थडेला एवढं भारी सरप्राईज मिळालंच नसतं, हे सगळ्यात बेस्ट सरप्राईज मिळालंय मला. आणि सगळं शक्य झालं तारिणीताई, ऋषी सर, निंगी आणि पंड्यामुळे. त्यासनी मी बोलवते, या.
नमस्कार. तुम्ही सगळ्यांनी झी मराठीच्या आपल्या पेजवर पाहिलंच असेल की सगळेजण खूप एक्सायटेड आहेत 12 डिसेंबरसाठी, कारण 12 डिसेंबरला आपल्या लाडक्या सुपरस्टार कमळीचा वाढदिवस आहे. मग तिच्यासाठी काय स्पेशल करता येईल हे सगळं आम्ही जरा ठरवाठरवी आमची चालू होती, आम्ही प्लॅनिंग करत होतो या सगळ्यासाठी. कारण कमळी आता तिच्या आईपासून किंवा तिच्या फॅमिलीपासून लांब इकडे शिक्षणासाठी आली, मग तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं तर काय करायचं, तर तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की चला हिला असंच एक छान सरप्राईज आपण देऊया आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इकडे आलोय. तर तुम्ही सगळेजण सुद्धा 12 डिसेंबरला नक्की बघा आपल्या लाडक्या कमळीचा वाढदिवस.
डिसेंबरला माझी सगळ्यात आवडती स्टुडंट कमळीचा बर्थडे आहे. त्यासाठी तिला एक छोटंसं सरप्राईज माझ्याकडनं, तारिणीकडनं, निकी आणि बंड्याकडनं हे तिला आम्ही दिलेलं आहे. सो I hope कमळी तुला हे सरप्राईज खूप आवडलं असेल.
लई आवडलं.
माझी लाडकी मैत्रीण कमळी, हिचा बर्थडे आहे 12 डिसेंबरला. तर आम्ही तिला लय भारी सरप्राईज दिला असं आम्हाला वाटतंय. तुला वाटतंय ना हो कमळी?
होय मग.
तर आम्हाला लय भारी वाटतंय कमळीला हे सरप्राईज देऊन. तर तुम्ही बी 12 डिसेंबरला कमळीला शुभेच्छा द्या आणि कमळी सिरियल नक्की बघा.
आमची बहीण कमळी म्हणजे कोल्हापूरच्या वाघिणीचा वाढदिवस साजरा झाला असं म्हणायला लागेल, बरोबर ना?
खरंय खरंय.
कमळीला माझ्याकडून वाढदिवसाच्या लय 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 शुभेच्छा. आई तुळजाभवानी तिच्या पदरात प्रचंड यश देवो. धन्यवाद.
इतकं प्रसन्न वाटलं की नाही, माझ्या डोळ्यावर पट्टी होती तरी मी मला एक वेगळंच काहीतरी जाणवत होतं. म्हणजे खूप भारी वाटतंय, म्हणजे असं मंदिर बघितलेलंच नाही आणि महाराजांचं तर आपण बघितलेलंच नाही, त्यामुळं लईच भारी वाटतंय. तसंच महाराजांची मूर्ती इतकी इतकी सुंदर आहे आणि हे महाराष्ट्रातलं पहिलं महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे ही खूपच अभिमानाची आपल्यासाठी सगळ्यांसाठी गोष्ट आहे. आणि सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही जर इथे आला असाल तर प्लीज या आणि महाराजांचं इतकं देखणं रूप आपल्याला बघायला इथे मिळतंय आणि खूप सुंदर परिसर आहे, एकदम हवेशीर वातावरण आहे सगळीकडे आणि खूप माहिती आहे. तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला महाराजांच्या पराक्रमाची माहिती तिथे दिलेली आहे, तर तुम्ही नक्की या.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.